ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उदगाव जिल्हा परिषद संतोष बिडवे यांनी लढवावी, समर्थकांकडून वेगवेगळ्या गावातील प्रमुखांना भेटण्यास सुरू. उदगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून संतोष बिडवे यांनी निवडणूक लढवावी यासाठी त्यांच्या समर्थकांनी मतदारसंघातील वेगवेगळ्या गावातील प्रमुखांना भेटण्याचा सपाटा लावला. ही निवडणूक विभागाच्या विकासासाठी बिडवे यांनी लढवावी असा अट्टहास उदगाव येथील नागरिकांनी धरला होता.
गेली 27 वर्ष संतोष बिडवे हे सामाजिक आणि सार्वजनिक जीवनात लोकहिताच्या लढ्यात आहेत. धनंजय उर्फ मुन्ना महाडिक युवा शक्तीच्या माध्यमातून अख्ख्या तालुक्यात त्यांनी तरुणांचे संघटन मजबूत करण्यासाठी पुढाकार घेतला. गेली 16 वर्ष पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी प्रबोधनाचा विडा उचलला. सामाजिक आणि सार्वजनिक जीवनातील लोकहिताच्या अनेक बातम्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध करून सामान्यांना न्यायापर्यंत नेता येईल यासाठी त्यांचा पुढाकार आहे. उदगावची यात्रा उत्सव मोठ्या प्रमाणात थाटात साजरा व्हावा, कुस्त्या चांगल्या व्हाव्यात यासाठी नेहमी त्यांनी पुढाकार घेतला आहे आणि त्यातून निर्व्यसनी पिढी निर्माण व्हावी, चांगले मल्ल पुढे यावेत यासाठी ते झटत आहेत. पत्रकारितेच्या माध्यमातून वीटभट्टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा, शिवाय बांधकाम कामगारांना राज्य सरकारकडून सवलती चांगल्या मिळाव्यात यासाठी उभारलेल्या लढ्यात ते पुढे होते. शेतमजुरांना त्यांचा न्याय हक्क मिळावा, सरकारी योजनांचा लाभ लाभार्थ्यांना मिळावा यासाठी झालेल्या मोर्चात ते अग्रभागी होते. शिरोळ तालुका पूरग्रस्त संघर्ष समितीच्या वतीनं दिलेल्या सगळ्या लढ्यात आणि आंदोलनात सक्रिय होते. शेतीमालाला भाव मिळावा यासाठी उभारलेल्या चळवळीला प्रसिद्धी मिळावी यासाठी त्यांनी पत्रकार म्हणूनही काम केलं आहे. सामान्य कुटुंबातील एक तरुण लोकांसाठी झटतोय, राबतोय, संघर्ष करतोय असं म्हणत बिडवे समर्थकांनी मतदान संघातील सर्वच गावात मंगळवारपासून आम्ही संतोषला उभं करतोय, तुम्ही साथ द्या, गरिबाला एक मत द्या आणि 1 रुपया द्या. पुन्हा एकदा उदगाव मतदारसंघातून वर्गणी काढून आपल्यासाठी काम करणारा, सभागृहात आवाज उठवणारा, योजना तोंडपाठ असणारा, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारा समाजसेवक सभागृहात पाठवावा अशी विनंती सुरू केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगण्णा, उदगाव.